कंत्राटदार हर्षल पाटील आत्महत्या प्रकरण हे आता एकनाथ शिंदेंचे पाणीपुरवठा मंत्री गुलाबराव पाटलांना चांगलंच भोवणार असल्याचं दिसतंय. गंभीर प्रकरणांनंतरही मंत्र्यांची बेजबाबदार वृत्ती ही शिंदेंना वारंवार तोंडघाशी पाडत असल्याचं पाहायला मिळतंय. या प्रकरणामुळे अडचणीत सापडलेल्या मंत्र्यांची एक मोठी यादीच आता तयार होताना दिसते. 3 संजय झाल्यानंतर या यादीमध्ये आता गुलाबराव पाटलांनी स्थान मिळवलंय. पण हे नेमकं प्रकरण काय आहे? गुलाबराव पाटलांवर राजीनाम्याचा दबाव का आहे आणि तो कोण टाकतंय, हीच माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. चला सुरुवात करूया. मी गौरी आणि तुम्ही पाहत आहात prime time Maharashtra. सुरुवातीला अत्यंत महत्त्वाची आठवण, तुम्ही जर अजूनही आमचं चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. झालंय असं की सरकारनं बिल थकवल्यामुळं सांगली येथील जलजीवन मिशनचे कंत्राटदार हर्षल पाटील यांनी आत्महत्या केली आहे आणि यामुळे राज्यभर खळबळ उडालेली असतानाच मंत्री गुलाबराव पाटील यांनी मात्र थेट हा थकबाकीचा मुद्दाच फेटाळला. मात्र प्रत्यक्षात हर्षल पाटील बिलं मिळत नसल्यानेच संकटात सापडले होते. या कारणाला कुटुंबियांनी देखील दुजोरा दिला. त्यामुळे पाणी पुरवठा मंत्री गुलाबराव पाटील हे तोंडघाशी पडले. शिवाय या संदर्भातील काही कागदपत्र देखील सध्या प्रचंड चर्चेत असून हर्षल पाटील यांच्या आत्महत्येचं कारण हे बिलांची थकबाकीच असल्याचं प्रथमदर्शनी समोर येत आहे. असं असताना गुलाबरावांवर आता टीकेची झोड उठते. इतकंच काय तर मंत्री गुलाबराव पाटलांनी हा सगळा बिल थकवण्याचा मुद्दा अमान्य केल्यानंतर आता याचवर प्रतिक्रिया यायला सुरुवात झाली आहे आणि या प्रतिक्रिया म्हणून अनेक कंत्राटदारांनी थेट नाशिक जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या कार्यालयामध्ये बिलं मागण्यासाठी रांगा लावल्या. त्यामुळे मंत्री पाटील हे अडचणीत आले. परिणामी महायुतीमधीलच भाजपकडून विधान परिषदेवर सदस्य असलेले रयत क्रांती संघटनेचे अध्यक्ष Sadabhau Khot हे चांगलेच संतापले किंवा आपण म्हणूया की त्यांनी टायमिंग साधलं. मंत्री गुलाबराव पाटलांनी हर्षल पाटलांच्या आत्महत्या प्रकरणात माहिती घेऊन बोलण्याऐवजी अत्यंत बेजबाबदार वक्तव्य केलं असून त्यांनी पहिल्यांदा राजीनामा द्यावा अशी मागणी आता Sadabhau Khot यांनी केली आहे. शिवाय प्रत्येक मंत्र्यांनी जमिनीवर पाय ठेवून काम करावं असा इशारा सुद्धा खोत यांनी यावेळी दिला. त्यामुळे पुन्हा एकदा शिंदेंच्या एका नव्या मंत्र्यावर संकट आलंय. यावरून हे अगदी स्पष्ट दिसतंय की भाजपकडून सातत्यानं शिंदेंची शिवसेना आणि अजितदादांची राष्ट्रवादी यांना लक्ष्य केलं जात आहे. एकीकडे धनंजय मुंडेंचा राजीनामा आधीच झालेला आहे आणि दुसरीकडे आता माणिकराव कोकाटे अडचणीत आहेत. तर या बाजूला शिंदेंच्या मंत्र्यांचा किंवा नेत्यांचा विचार केला तर संजय शिरसाट, मंत्री योगेश कदम, संजय राठोड, मंत्री शंभूराज देसाई, आमदार संजय गायकवाड, खासदार संदीपान भुमरे यांच्यानंतर आता मंत्री gulabraopatil यांच्यामुळे वाद निर्माण झालाय आणि त्यांच्या मंत्रिपदावर गदा आली आहे. तुम्हाला हे सर्व पाहून काय वाटतं? महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये एक मोठा भूकंप आणला जाणार आहे का? तुमची मतं, तुमच्या प्रतिक्रिया आमच्या कमेंट बॉक्समध्ये निश्चित नोंदवा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.